सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शाहुवाडी तालुक्यातील भेडसगाव प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे मुलाचा मृत्यू झाल्याची तक्रार सचिन यशवंत पाटील यांनी केली आहे. या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी पाटील यांनी तहसीलदार रामलिंग चव्हाण यांच्याकडे केली आहे. शाहुवाडी तालुक्यातील भेडसगाव इथं जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाचं प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. या परिसरातील रुग्णांना हा दवाखाना वरदान ठरलाय, पण या दवाखान्यात सुविधांचा अभाव आहे. कर्मचारी मनमानीपणे वागतायत. त्याचा फटका शनिवारी सकाळी प्रसूतीसाठी आलेल्या एका महिलेला बसला. प्रसूतीनंतर अर्ध्या तासातच नवजात बालकाचा मृत्यू झाला. या दवाखान्यात नवजात बालकांसाठी सुविधा उपलब्ध नाहीत. शिवाय डॉक्टर आणि कर्मचारी बेफिकीरपणे वागतात. त्यामुळं आपल्या नवजात बालकाचा मृत्यू झाल्याचा आरोप सचिन पाटील यांनी केलाय. त्याबद्दलचं निवेदन त्यांनी तहसीलदार रामलिंग चव्हाण यांना दिलंय. संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी त्यांची मागणी आहे.